नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की आपल्या आयुष्यामध्ये परमार्थाची सुरुवात केव्हा होते किंवा परमार्थ काय असतो. कसं असतं माहिती आहे का, आयुष्य जगत असताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टी लक्षात येत नाहीत किंवा आपल्याला त्या गोष्टींकडे लक्ष नसतं असं म्हटलं तरी चालेल. आपण रोज दुःखी होतो, रोज आनंदी होतो, रोज नैराश्य येतं, कधी एक्सायटेड असतो, कधी डिप्रेस असतो. पण या गोष्टी आपल्याला एक्झॅक्टली लक्षात येत नाहीत की हे एक्झॅक्टली का होतंय. आणि जर आपल्याला एखाद्या व्यक्तीने जर एखादा प्रश्न विचारला की आपल्याला ऑलरेडी माहीत असतं की हां हे अशामुळे असं झालंय, पण ते माहीत आहे हे डोक्यात आपल्या भरल्यामुळं आपण कधीच जाणून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. त्यामुळे आयुष्यातल्या ज्या मोठ्या गोष्टी असतात की ज्या ॲक्च्युअलमध्ये खूप इम्पॉर्टंट असतात त्या गोष्टी आपल्याला कळतच नाहीत. जर आपल्याला एखाद्यानं जर विचारलं की प्रेम म्हणजे काय असतं तर आपल्याला डोक्यामध्ये ते माहीत असतं की हां ह्या ह्याला ह्याला प्रेम म्हणतात. पण हे जे आपल्याला माहीत असतं ना, हाच आपल्यासोबत सगळ्यात मोठा धोका असतो. कारण संतांची प्रेमाची व्याख्या ही वेगळी आहे आणि आपण ज्याला प्रेम म्हणतो ते प्रेम वेगळं आहे. पण ह्या दोन गोष्टींमधला जो फरक आहे ना, हा फरक आपण कधी जाणून नाही घेत. आपल्या डोक्यामध्ये पहिल्यापासूनच ते क्लिअर असतं की हा मला माहिती आहे ह्याला प्रेम म्हणते ती. आणि जेव्हा आपल्याला कळत नाही हे कळतं ना, मग तिथून आपली अध्यात्मामध्ये सुरुवात होत असते. जे गोष्टी आपल्याला कळत नाहीत त्या गोष्टी आपण जाणून घेण्याकडे आपला प्रवास सुरुवात होतो. आयुष्यामध्ये दुःख काय असतं, आनंद काय असतो, प्रेम काय असतं, अटॅचमेंट काय असते, बंधनं काय असतात, आयुष्य काय असतं, जन्म काय असतो, मृत्यू काय असतो, ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि हे सगळं जाणून घेण्यासाठी संतांचं जे साहित्य आहे, संतांचं जे लिखाण आहे ना, ते आपल्याला इथपर्यंत हे सगळं जाणून घेण्यासाठी मदत करत असतं. ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी जाणून घेण्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होतो ना, त्यावेळेस आपल्याला ह्या संतांच्या साहित्यामध्ये रस निर्माण होतो. आपण त्या गोष्टीला खूप प्रेम करायला लागतो, त्या गोष्टींचा अर्थ जाणून घ्यायला लागतो. पण मोस्टली काय होतं माहिती आहे का, इन जनरल आपलं आयुष्य जगत असताना आपण ह्या गोष्टीकडे कधी जातच नाही. आपल्याला एवढी मोठी मार्केटिंगची दुनिया आहे ना, प्रत्येक जण आपल्याला ओढून घेतोय. काल परवा एक वाक्य लिहिलोय, परदेशातून आयात केलेल्या भोगवादी विचारांच्या मायाजालात तो अडकला आहे, श्रीमंत असलेल्या संतांपासून दूर झाला आहे. म्हणजे आपल्या आजूबाजूला जी काही मार्केटिंगची दुनिया ना संपूर्ण, ते आपल्याला काही ना काहीतरी दाखवून आपलं अटेन्शन ओढत असते चोवीस तास. आपल्याला कळू पण देत नाही की आपल्यासोबत एक्झॅक्टली काय व्हायला लागले. आपण जे विचार करत असतो ना, ते विचार सुद्धा आपल्याला त्यांच्याकडून आलेले असतात. एखादी गोष्ट आपल्याला दाखवली जाते ना, आपण त्या गोष्टीच्या बाबतीत विचार करत असतो, पण तो आपला ओरिजिनल थॉट नसतो. पण हे आपल्याला कळतच नाही शेवटपर्यंत. हे कधी कळायला लागतं, ज्यावेळेस आपण संतांजवळ जातो, संतांच्या सानिध्यात जातो, आपण स्वतःची संवाद करायला लागतो, स्वतःला वेळ द्यायला लागतो, स्वतःचं ऑब्झर्वेशन करायला लागतो, स्वतःचं अनालिसिस करायला लागतो. आणि ज्यावेळेस आपण स्वतःचं इंट्रोस्पेक्शन करायला लागतो ना, मग आपल्याला ह्या हळूहळू सगळ्या गोष्टी समजायला लागतात. मी कोण आहे, माझा स्वभाव कसा आहे, आनंद आला तरी आनंद का आला, दुःख झालं तर दुःख का झालं, ह्या गोष्टीच्या पाठीमागचं रिझन काय आहे.
एखादा व्यक्ती मला आवडला तर तोच व्यक्ती मला का आवडला? अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं जे आपल्या स्वतःच्या आयुष्याच्या रिलेटेड असतात ना, ते आपल्याला मिळायला लागतात. आणि ज्यावेळेस आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागतात ना, त्यावेळेस आपल्या आयुष्यामधला जो खरा आनंद आहे ना, तो आपल्याला मिळायला लागतो. आणि हे सगळं जाणून घेणं म्हणजे अध्यात्म आहे. अध्यात्म म्हणजे दुसरं तिसरं काय नाही, एखादी वेगळी वस्त्र परिधान करणं, कुठेतरी निघून जाणं, त्याला अध्यात्म म्हणत नाहीत. अध्यात्म म्हणजे स्वतःची ओळख, स्वतःशी संवाद. हे आयुष्य काय आहे, जन्म काय आहे, मृत्यू काय आहे, आनंद काय आहे, दुःख काय आहे, सुख काय असतं, दुःख काय असतं, ही माझी जी इंद्रिय आहेत ना, ती इंद्रिय कशी वर्क करतात, बरेचसे प्रश्न असतात आपल्या आयुष्यामधले. मोह काय असतो, वासना काय असते, भक्ती काय असते, ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं जाणून घेणं म्हणजे अध्यात्म आहे. अध्यात्म म्हणजे दुसरं तिसरं काही नाहीये. स्वतःचं अनालिसिस, स्वतःचं इंट्रोस्पेक्शन म्हणजे अध्यात्म आहे. पण आपण अध्यात्माचा चुकीचा अर्थ काढतो. इनफॅक्ट आपण आपल्याला कळत नाही हे देखील मान्य करत नाही. आपल्याला जर एखाद्याने प्रश्न विचारला ना, आपण डायरेक्ट उत्तर देतो. पण ज्यावेळेस आपण एखाद्या संतांचं एखादं कडवं घेतो ना वाचायला, मग कळतं की बाबा आपल्याला ॲक्च्युअलमध्ये खरंच काय कळत नाही. आपल्याकडे ज्या गोष्टी माहीत असतात ना, त्या फक्त आपल्याला ऐकलेल्या असतात. आपण आपल्याला त्या गोष्टींचा अनुभव नसतो. समाजानं आपल्या डोक्यात त्या गोष्टी घातलेल्या असतात. ज्या पद्धतीने आपली जडणघडण होते ना, तसं तसं आपल्या डोक्यात त्या गोष्टी भरलेल्या असतात, पण ते ॲक्च्युअलमध्ये ज्ञान नसतं. ज्यावेळेस आपण अनुभवातून शिकायला लागतो त्यावेळेस मग आपल्याकडं रिअल नॉलेज कलेक्ट व्हायला लागतं. आणि ज्यावेळेस आपल्याकडं नॉलेज वाढायला लागतं ना, मग हळूहळू आपल्या आयुष्यामध्ये तो आनंद यायला लागतो. एवढे सगळे संत सगळ्या गोष्टी सोडून ह्या गोष्टीचे एवढं पाठीमागं लागलेत, त्यांनी एवढं मोठं साहित्य लिहून ठेवलंय, हे काय वेडेपणा नाहीये. कारण ह्या गोष्टींची ॲक्च्युअलमध्ये खरी गरज आहे माणसाच्या आयुष्यामध्ये. ज्याला आयुष्यामध्ये उच्च लेवलला जगायचंय, ज्याला मुक्त व्हायचंय, ज्याला स्वातंत्र्यामध्ये जगायचंय, ज्याला राजा बनायचंय ना, त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ज्याला भगवंत समजून घ्यायचंय त्याच्यासाठी अध्यात्म आहे. पण इथं जात असताना ना आपल्याला कळत नाही हे कळलं पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टीची अनुभूती होते की मला कळत नाही, मग तिथून आपण कळवून घेण्याकडे पाऊल टाकत असतो. आपल्याला कळत नाही हे ज्यावेळेस आपल्याला समजतं ना, तेच आपल्या आयुष्यातलं सर्वात मोठं भाग्य असतं. मग तिथून आपण पुढे जाऊ शकतो. पण समाजामध्ये बरेचसे लोक आहेत त्यांना एक्झॅक्टली कळतच नाही की आपण काय करतोय, ॲक्च्युअलमध्ये अध्यात्म काय आहे. भरपूर लोक आहेत, ते स्वतः पण मूर्ख आहेत आणि दुसऱ्यांना पण मूर्खात काढत आहेत. आपल्या डोक्यात वेगवेगळ्या सगळ्या चुकीच्या गोष्टी पेरत असतात सदैव. माणूस स्वतःजवळ जातो, स्वतःमध्ये स्थिर होतो, स्वतःला ओळखायला लागतो, ते असतं अध्यात्म. मग ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागल्या ना, मग आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळाच ग्रँडनेस येतो. आपण मोठ्या लेवलला आयुष्य जगायला लागतो. छोट्या मोठ्या गोष्टीने आपल्याला फरक नाही पडत, पण त्यासाठी संतांजवळ जाणं खूप गरजेचं असतं. मला कबीरदासजींचं एक वाक्य आठवतं. इनफॅक्ट माझ्या आयुष्यात सुद्धा जी अध्यात्माची सुरुवात झाली होती ना, ती त्या वाक्यामुळे झाली होती. कबीरदासजींचं एक वाक्य आहे, बुरा जो देखन मै चला बुरा न मिलिया कोय, बुरा जो देखा न मै चला, बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजे अपना मुझसे बुरा न कोय. म्हणजे मी वाईट माणसाच्या वाईट प्रवृत्तीच्या शोधामध्ये होतो, पण ती वाईट प्रवृत्ती मला बाहेर दिसली कुठं दिसलीच नाही. ज्यावेळेस मी स्वतःला ऑब्झर्व करायला लागलो ना, त्यावेळेस ती मला त्या सगळ्या गोष्टी मला आतमध्ये दिसल्या. बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा अपना मुझसे बुरा न कोय. हे कबीरदासजी मान्य करू शकतात, आपण नाही मान्य करू शकत. ज्यावेळेस आपल्याला कळतं की मला कळत नाही, माझ्यामध्ये विकार आहेत, ज्यावेळेस आपण ह्या गोष्टीला ऍक्सेप्ट करतो ना, त्यावेळेस मग आपण तिथून अध्यात्मामध्ये एंटर करत असतो. पण हे ऍक्सेप्ट करायला खूप मोठं मन लागतं. हे कबीरदासजी करू शकतात, आपण नाही करू शकत. आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत असतात, आपण सगळे लोकांकडे बोटं करत असतो, हे असा ती तसा हे तसा, पण स्वतःकडे कधी बघत नाही. ज्या गोष्टी आपल्याला समोरच्यामध्ये दिसतात ना, त्या गोष्टी आपल्यात पण असतात, पण आपल्याला ते दिसत नाहीत. आपल्याला वाटतं की माझं सगळं बरोबरच आहे, पण विकार आपल्यामध्ये पण असतात, आपण पण माणूस आहोत. पण हे जे सगळ्या गोष्टी आपल्या स्वतःमध्ये बघणं म्हणजे अध्यात्म आहे. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.